हे आहे गावातील कोजागिरी पौर्णिमेपासून एक महिना चालू असलेली काकड आरती. या काकड आरतीमध्ये गावातील बऱ्यापैकी लोक, ज्यांना धार्मिक गोष्टींची आवड आहे, असे बरेच लोक यामध्ये सहभागी होतात. ही पहाटेची काकड आरती असते. यामध्ये या मंदिरामध्ये विठ्ठल रुक्मिणीची सुंदर अशी मूर्ती आहे. त्याचबरोबर संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराजांची ही सुंदर मूर्ती आहे. ही काकड आरती सकाळी पहाटे चार साडेचारच्या दरम्यान सुरू होते, ते सातपर्यंत चालते. यामध्ये अभंग, भजन, गवळणी या गोष्टींचा समावेश असतो. खूप सुंदर असं हे वातावरण असतं. या मंदिरामध्ये विठ्ठल रुक्मिणीची खूप सुंदर अशी बोलकी मूर्ती आहे. या मूर्तीला बऱ्यापैकी सुंदर असे वस्त्र परिधान के घातलेले आहेत, केलेले आहेत. आणि त्याचबरोबर या मध्यान्हाच्या वेळी काकड आरतीच्या विठ्ठल रुक्मिणीची आरती केली जाते. यामध्ये काकडा असतो. काकडा म्हणजेच एक वस्त्रापासून एक सुंदर अशी वात मोठी तयार केलेली असते आणि या वातीचा वापर करून आरती घेतली जाते. खूप स्त्रियाही यामध्ये सहभागी होतात आणि या सुंदर क्षणांचा आनंद लुटतात. खूप सुंदर असं हे भव्य दिव्य मंदिर आहे. साकोरे गावामध्ये स्थित आहे. ही पहाटेची आरती खरंच खूप मंत्रमुग्ध करते सगळ्यांना. खूप शांत आणि सुंदर असं हे वातावरण असतं. या वातावरणामध्ये सर्वजण मंत्रमुग्ध झालेले असतात आणि ह्या काकड आरतीचा लाभ घेत असतात. यानंतर काकड आरतीची जी समाप्ती आहे ती बारशीच्या दिवशी होते, म्हणजेच किंवा मग काही ठिकाणी तुळशी विवाह असतो त्या ठिका त्यावेळी काकड आरती समाप्त होते. यामध्ये टाळ, मृदुंग, नंतर पेटी अशा खूप गोष्टींचा समावेश असतो. खूप सुंदर भजन, गवळण यामध्येही समाविष्ट असतात आणि खूप लोक ह्या काकड आरतीचा लाभ घेण्यासाठी मंदिरामध्ये उपस्थित असतात. एक महिनाभर ही काकड आरती चालू असते आणि लोकही खूप आनंदाने यामध्ये सहभागी झालेले असतात. या मंदिराचा आजूबाजूचा परिसर देखील खूप सुंदर आहे आणि पहाटे खूप प्रसन्न असं हे वातावरण असतं आणि गावामध्ये लाऊडस्पीकर लावलेला असतो, त्यामुळे पूर्ण गावाला हा काकड आरतीचा जो आवाज आहे तो पोहोचला जातो आणि खूप शांत आणि खूप सुंदर वाटतं हे ऐकायला. खूप लोक ह्यामध्ये आरती घेण्यासाठी मंदिरामध्ये काकड आरती झाल्यानंतरही येतात आणि ह्या सुंदर क्षणांचे साक्षीदार होतात.